मान्सूनची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मान्सूनची वाटचाल वेगानं सुरू आहे. यामुळे मान्सून वेळेआधीच महाराष्ट्रासह इतर राज्यात दाखल होण्याची शक्यता आहे. केरळनंतर मान्सून कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात दाखल झालाय. पावसानं केरळ, तामिळनाडू पूर्णपणे व्यापलं आहे. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि ईशान्य भारतातही मोसमी पावसाची आगेकूच सुरू आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार केरळमध्ये 30 मे रोजी दाखल झालेला पाऊस शनिवारपर्यंत केरळमध्ये स्थिरावला होता. रविवारी मोसमी वाऱ्यांनी केरळ, तामिळनाडू व्यापून पुढे वाटचाल सुरू केली आहे. मान्सूनने दक्षिण कर्नाटक, दक्षिण आंध्र प्रदेश, त्रिपुरातील काही भाग वगळता संपूर्ण ईशान्य भारत, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात आगेकूच केली. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. यामुळे पुढील 24 तासात मान्सून पाऊस उर्वरित कर्नाटक व्यापून आणखीन पुढे वाटचाल करेल, असा अंदाजही हवामान विभागानं व्यक्त केलाय. महाराष्ट्रात मान्सून उद्या दाखल होण्याची शक्यता आहे. उद्या मान्सून कोकणमध्ये तर 4 जून रोजी मान्सून पुण्यात दाखल होईल, अशी माहिती हवामान विभागानं दिलेली आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.